नुपूर, माझ्या भावाच्या कंपनीत पहिल्याच दिवशी नियम मोडलास तू? हं? ग्लव्ज आणि ॲप्रन कुठे आहे?
सॉरी, मला वाटलं हाताची चव उतरावी म्हणून मी, पण तुमचं बरोबर आहे. आलेच आम्ही. Sorry sorry.
What nonsense is this? माझ्या कंपनीचा पहिला नियम, इथे चुकीला जागा नाही.
पण चूक सुधारताही येऊ शकते सर.
मल्हार खानविलकर कधीच कोणाला सेकंड चान्स देत नाही, मग ते काम असो वा आयुष्य.
Malhar sir,
Yes,
wow, this design is very unique. हा
design? What design?
Baby, हेच डिझाईन हवं होतं आपल्या हळदीच्या थीमसाठी.
हे डिझाईन?
हो,
पण या डिझाईनचा अर्थ काय हो?
मल्हार, हे हे काय आहे?
अर्थ मी सांगते ना. ह्या हातांचा अर्थ आता तुझ्या सोबतीने आयुष्याचा पुढचा प्रवास करेल. बरोबर ना Malhar sir?
Hmm
Brilliant sir, हेच डिझाईन पाहिजे आम्हाला.
of course, why not?
म्हणाले होते ना सर, चूक सुधारण्याची संधी मिळाली की गोष्टी सावरायला वेळ नाही लागत. मग तुमचा हा कोट असो वा आयुष्य.
तुझ्या सोबतीने पंख दे लावूनी विहरुनी पाहुये नभनवे. तुझ्या सोबतीने आयुष्य
तुझ्या सोबतीने नवी मालिका एकोणीस जानेवारीपासून दररोज रात्री दहा वाजता star pravahवर.